Live चोवीस तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूरचा इतिहास अधिक जाज्वल्यपणे तेवत ठेवण्यासाठी पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी कोल्हापूर मनसे जिल्हा अध्यक्षपदी राजू दिंडोर्ले व शहर अध्यक्षपदी प्रसाद पाटील यांची निवड केली. या
पक्षाची नवीन बांधणी करण्यासाठी माझी जिल्हाध्यक्षपदी निवड केलेली आहे. मी राजसाहेबांचा विश्वास शंभर टक्के सार्थ करीन आणि आजची सुरुवात एक जल्लोषी आम्ही रॅलीनी करत आहे.
कोल्हापूरला नवनिर्माणाची एक संधी दिलेली आहे. या ऐतिहासिक ताराराणीच्या साक्षीनं आम्ही सर्व शपथ घेतो की राजसाहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी या कोल्हापूरचं नवनिर्माण आम्ही शंभर टक्के करू. आजवर कोल्हापूरचा जो खुंटलेला विकास आहे आणि राजकारणामध्ये जी मागं पडलेलं कोल्हापूर आहे ते आम्ही इथून पुढे नक्कीच उभा करण्याचा कसोशीनं प्रयत्न करू.
निवडीप्रित्यर्थ कोल्हापूर शहरामध्ये भव्य व जल्लोषी मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. एक हजारहून अधिक मोटारसायकलीसह मनसेचे भगवे ध्वज रॅलीच्या अग्रभागी युवती दुचाकीसह प्रचंड संख्येने सहभागी झाल्या होत्या. मोठे भगवे ध्वज, राजसाहेबांच्या व मनसेच्या जय जयकाराच्या घोषणांनी कोल्हापूरचे रस्ते दुमदुमून गेले. जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने संपूर्ण शहर मनसेमय झाल्याचं चित्र पाहावयास मिळालं. आज ताराराणी चौक कावळा नाका येथून सकाळी साडे अकरा वाजता या मोटारसायकल रॅलीचे उद्घाटन लोकसभा संघटक बाळा शेडगे व संपर्क अध्यक्ष जय जयराज दादा लांडगे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. ही रॅली सयाजी हॉटेल टाकाळा, राजारामपुरी, उमा टॉकीज मार्गे मिरजकर तिकटी, महाद्वार रोड, छत्रपती शिवाजी चौक, दसरा चौक मार्गे बिंदू चौक येथे समारोप झाला. रॅलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू समाधीस्थळ, शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी नूतन जिल्हा उपाध्यक्ष निलेश धुम्मा, राजू पाटील, अमित पाटील व तालुका अध्यक्ष अभिजित पाटील, शहर सचिव निलेश आजगावकर आदी जण उपस्थित होते. या रॅलीचे संयोजन निलेश आजगावकर, सागर साळोखे, रणजित वरेकर, अरविंद कांबळे, गणेश शिंदे, यतीन होरणे, सुनील तुपे, राजन हुल्लोळी, सुधीर कोठावळे, चिंतामणी बकरे, बाजीराव दिंडोर्ले, संजय पाटील यांनी केले.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.